आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. महाबळेश्वर येथे नवरात्र उत्सवाची सांगता जल्लोषात. आमचे महाबळेश्वर प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी दिलेल्या माहितीनुसार महाबळेश्वर शहरात नवरात्र उत्सवाची सांगता जल्लोषपूर्ण वातावरणात पार पडली. दुर्गादेवी मातेची विसर्जन मिरवणूक वाजत गाजत आणि उत्साहाच्या जल्लोषात काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात, झांज पथकाच्या तालावर आणि भक्तिगीतांच्या सुरांमध्ये देवीची पालखी नगर परिक्रमा करीत विसर्जनासाठी रवाना झाली. या भव्य मिरवणुकीत शहरातील विविध मित्रमंडळांनी सहभाग घेतला होता. यामध्ये श्री विघ्नहर्ता व्यापारी असोसिएशन मित्रमंडळ, छत्रपती शिवाजी महाराज मित्रमंडळ, रणमर्द नवरात्र उत्सव मित्रमंडळ, कोळी आई मित्रमंडळ, अंबिका मित्रमंडळ, सत्यम मित्र समूह, रामगड नवरात्र उत्सव मित्रमंडळ, JH मित्रमंडळ आणि ओमकार मित्रमंडळ यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. नवरात्र उत्सवाच्या निमित्ताने शहरात गेल्या 9 दिवसांपासून विविध सांस्कृतिक कार्यक्रम, आरत्या, भजन, दांडिया, गरबा आणि देवीची पूजा भक्तिभावाने पार पडत होत्या. याची सांगता आज देवीच्या भव्य विसर्जन मिरवणुकीने झाली. मिरवणुकीदरम्यान नागरिकांनी देवीचे नामस्मरण करत जय देवी दुर्गा माताच्या गजरात भक्तिमय वातावरण निर्माण केले. शहरातील नागरिक, महिला, युवक, बालक यांचा उत्स्फूर्त सहभाग पाहायला मिळाला. महाबळेश्वर पोलीस प्रशासन व स्वयंसेवकांनी शिस्तबद्ध मिरवणूक काढावी यासाठी विशेष मेहनत घेतली. या जल्लोषपूर्ण मिरवणुकीने महाबळेश्वर शहर नवरात्र उत्सवाच्या आठवणीने भारावून गेले.